अरे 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 अरे, नाही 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 नाही, अरे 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 अरे, मी मरायचो रे भो. अरे हे काय चालू इथं ये बेटा? अरे भाई, हा तर पॅक होऊन गेला. अरे दिसतोय हे, ओ my God <laughs> भाई. तर नमस्कार माझ्या भावांनो. तर भावांनो, जसे की तुम्ही आपलं थंबनेल बघितलं असेल की आज आपण काय करणार आहे, आणि जर नसेल बघितलं असेल तर तुम्हाला मी सांगून देतो की आज आपण काय करणार आहे. आज आपण करणार आहे डुओ वर्सेस स्क्वॉड, ते पण एकदम खतरनाक गेम प्ले सोबत. आणि या गेम प्ले व्हिडिओमध्ये आपल्यासोबत असणार आहे नवा भाऊ, आणि नवा भाऊ आहे आपले सबस्क्रायबर आणि आपले चांगले मित्र.
लाव मग आतिश दादा, बघू आता बंदेल.
अरे हो हो रे, चला मग या गेममध्ये. तसं बघितलं ना, खाली एखादी चांगली गन मिळाली ना भाई, एकदम खतरनाक लेवलची मजा येऊन जाईल. फक्त गन एखादी भारी मिळून जायला पाहिजे. कोणची गन? ऑग. चला काय नाही, पण चांगली गन बघू आता किती मी फुल प्रिंट वगैरे येत आहे. ते मॅक्स ओय बंदा. अरे बाबा, कुठं पळून जाशील? मॅक्स माझ्याकडे. ओय, OP in the chat, headshot याला. या बिचाऱ्याची उतरता उतरताच पेटी पडली पडली यार आपल्या हातातून. ओके, तो बघा तिकडे पण एक बंदा पळाला आहे. उई वा, शॉटगन. ये बेटा, कुठं आहे तू? अरे गायब झाला बे, आपल्या धाकातून गायबच होऊन जाता भाई. प्लेअर आहे, दिसतच नाही लवकर. ओ भाई, ओ भाई, अरे रे, माझ्या टीममेटला नॉक केलं. अरे भाई, नवाबने तर पहिलेच मारून दिलं बे. नवाब एकदम खतरनाक लेवलचा प्लेअर आहे. त्यांना फिनिश करून घेतो आणि यांची लूट लवकर लुटून घेतो नाही का. मी माझी स्क्रीन अटकली माझा बंद काबर काय माहीत. बॅकपॅकमधलं फालतू सामान हे नाही पाहिजे मला. स्किप यार, ते फालतू वजन जास्त होऊन जातं नाही का, आणि खेळायला पण प्रॉब्लेम होते मग नंतर. चला हिटलिस्ट लावून घेतो आणि एनिमींना शोधू शोधू त्यांच्या घरात जाऊ जाऊ त्यांना हाणतो भाई, एकदम खोलूनच टाकायचं हाणू हाणून. ओके चला, गाडी घेऊन जाऊ का असंच जाऊ यार? गाडी घेऊन जातो चला. साला हिटलिस्टचा बंद कुठं पळत जाईल बे, माझ्या मते जास्त दूर नाही गेला असेल. बघा एल शेपर, I think हा एल शेपर, हा एल शेपरच आहे. एल शेपर खाली आहे. ए, अरे एल शेपर आपला टीममेट मारतोय बघा, ग्लोअल पण दिसली भाई. एल शेपर माहिती आहे भाई, माझ्या टीममेटला पण डॅमेज देऊन टाकला भाई. एवढा प्रो प्लेअर आहे का तुझ्या? तर कुठं आहे तू? ओ my God, काय वन टॅप, एकदम ओपी इन the चॅटवाला किंग पण बनलो बे आपण. मी तर नोटीसच नाही केलं. ओके चला चला चला, खाली जाऊ, दुसरं हिटलिस्ट लावू नाही का. गाडी कुठे आपली? गाडी घेऊन जाऊ. असंच हाणायचं आज एकदम मोक्कार मनुष्य सारखं हाणायचं. हा या गाडीत चाललंय, मी या गाडीत जातो. चला बाई, हिटलिस्ट घेऊ घेऊ बंद ना, असं हाणायचं ना डायरेक्ट त्यांना ते एकदम अवकात दाखवून द्यायची <laughs> एखादा एकदम खतरनाक लेवल. ओ भाई, इथं तर पहिल्यापासून फायरिंग चालू आहे. चला चला, इथंच जातो आता. बापरे, बघा एक प्लेअर दिसला इथं मला. अरे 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 भाई, लागत का नाही? तिकडून पण फायरिंग येते. रिलोड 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 रिलोड, हुकम बनला आहे आणि दोन्ही वेळा फायर करावं लागते. ओ my God, काय हो, काय भारी हेडशॉट लागलाय.
Triple takedown.
चला, याला तर आपण मारून दिलाय, पण तिकडून पण फायरिंग येतोय. दिसला. अरे अरे, इमोट वन टॅप देण्याचा ट्राय करतोय पण लागत नाहीये. मला पहिले HP थोडीशी फुल करावं लागेल. ओके, रश करायला आलाय, पण मी मॅनिक्विन तिकडे सोडलाय. मी कधी पण टेलिपोर्ट होऊन तिकडे जाऊ शकतो. बाय गॉड भाई, काय वाचलोय बे मी. तो बंद इकडे उरायला माझ्यावर रश करायला. I think मी तर फसलोय. अरे रे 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 शिट, थोडीशी चुकी केल्यामुळे मी इथं मेलो यार. हट, परत तिथं उतरणार भाई, कारण की लूट आपली सगळी लूट तिकडे आहे आणि मी इकडे जाऊन काय करू नाही का. थांबा, इकडे मॅनिक्विन सोडतो. इथून थोडं मला थोडं इथं लूट दिसली ती. हा बाई, ही गन वगैरे घेतो आणि या घरात पण बघतो आणि लगेच तिकडे जातो. त्या बंदाला मारलं, साला मला मारलं त्यांनी शेवटी. हा हो आई, एक समेट मिळाली. चला, एकदम भारी मधली. चला, टेलिपोर्ट होऊन जातो म्हणजे तिकडं. अरे थांबा थांबा, पहिले हे सामान पाहू द्या. ओके, आता टेलिपोर्ट. कुठे आहे रे बाबूराव तू? हा, मला मारलं होतं ना, कुठं काय? दिसला दिसला दिसला. अरे मर भाई. हा मेला. चला ओके, एक तर गेलाय, दुसरा तिकडं पळाला एल शेपच्या त्या साईडला. तरी पण हा आणि वाचू शकणार. अरे ओ भाई, बरं चला, 5 जणांना आपण मारून दिलंय. एल शेपवर एक बंदा पळाला, याला पण बघावं लागलं मला. टीमच वाईपोट झाली बे त्या बंद्याची. एकटाच उरला होता वाटतं. एल शेपवर गेलेला I think, कोणतरी एल शेपवर गेलेला आहे, मी बघितलं होतं त्याला पळताना. थांबा, थोडं हाईटवर जाऊन पाहतो नाही का, म्हणजे दिसेल मला कोणी असेल तर. नाही रे, मारलं वाटतं त्याला, मारलं रे वाटतं. ए नाही नाही, होता होता बंदा होता, बंदा होता. त्याचं मला मुंडी दिसली. ओके हा बघा ये बेटा. अरे भाई, हा तर पॅक होऊन गेला. अरे दिसतोय. हे ओ my God <laughs> भाई, मी काय म्हणता मारला याला लिटरली. मस्त मारला तर भाई खरंच. ठीक आहे, चला याला लवकर फिनिश करून घेतो, कारण की इथं अजून बंद येऊ शकता. अरे हा तर पहिल्यापासून फिनिश झाला आहे. ठीक आहे, चला लेवल 3ची, अरे वा, लेवल 3ची शॉटगन बनवून घेऊ, म्हणजे बंद्यांना मारायला एकदम सोपं होईल. खचाखच एकदम ठणकच Booyah करायचा पूर्ण ट्राय करणार मी आता. ओके चला, इकडे काय काय सामान पाहू दे मला. सामान, सॉरी सामान म्हणता, इथून मला हिटलिस्ट लावायची आहे. Okay, hitlist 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 घेतली आणि आता बंदा शोधायचंय त्याला पण, आणि त्याला पण धनाधन धनाधन हाणायचंय. ओके ओके ओके, गाडी, हा गाडी शोधत होतो, गाडी शोधतोय. अरे बंदा उतरतोय, बंदा उतरतोय. कुठे आहे कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? हा एल शेपवर उतरलाय. निघ बेटा. अरे यार, त्याला थोडं झाशामध्ये हे करत होतं, पण एकच गोळी सोडले, मला वरती जावं लागणार आहे. ओपी वन टॅप नाही लागला, पण वन टॅप बॉडी जरूर लागलाय. फुट फुट लवकर फुट ग्लोअल.
Rampage.
ओके हिटलिस्टचा पण बंद इकडे आला बे. स्क्वॉड आली वाटतं यांची. भाई आत्ता थोडं समोरून खेळायला लागलं. अरे फायरिंग येते भाई सा वाचलं रे. अरे हा कुठं गाडी घालतोय बे नो पार्किंग मध्ये. खतरनाक स्क्वॉड आली भो या ठिकाणी. आता हिटलिस्ट आली. आबा फायरिंग करतोय, छोटू साईड लागला आणि यांनी वॉल टाकून घेतली. अरे हे काय झालं भाई साहेब, थोडं सांभाळून आता आतिश राव, नाहीतर तू जाशील, कल्याण होईल तुझं. ओके हा बघा, हा बंद इथं पळतोय. पेटीमध्ये काय या पेटीमध्ये थांबा, पेटी पाहू द्या मला थोडंसं. ते वेस्ट पाहिजे होता रे, वेस्ट वेस्ट तर नाही याच्यात मार्क दाखवत आहे. लेवल 3चं वेस्ट पाहिजे होतं. ओके जाऊ द्या, याला बघतो पहिले. ओके थोडीशी फायरिंग, हे तवामुळे वाचताय रे प्लेयर्स. ओके गेला, चला. बॉडी बॉडी भरली आहे.
Takedown spree.
हिटलिस्टवाला बंद अजून पण जिंदा आहे बे. आता त्याची स्क्वॉडच आली, काय करावं. इकडूनच फायरिंग येत होते ना. त्या वॉलच्या मागं आहे का? पळून गेला. पळतोय का तो? नाही पळतोय पळतोय. येस, कुठं पळत जाशील रे माझ्या बाळा? तुझ्या मागा मागा आला आतिश भाऊ आणि तू चाललाय पुढं पुढं पळत, असं कसं जमेल? हा हा रे मर चल आता.
Takedown spree.
आपले 9 किल झाले बे बघता बघता, मी तर बघितलंच नाही. ओके ठीक आहे. आणि भावानं इन्स्टॉल पण फॉलो करून घ्या, आलाच आहे तर. आणि हा आपल्या मराठी कम्युनिटीला सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा यार, तुमची सपोर्टची खूप गरज आहे. ठीक आहे चला, किंग आपण यार किती वेळाच किंग बनलोय मी, तो नाव पण किंग बनलाय बे माझ्या फ्रेंड लिस्टमधला प्लेअर, माझ्या सबस्क्रायबरच तो हालाकी. ओके अजून एक हिटलिस्ट लावू का मी? माझं मन तर होतं हिटलिस्टवर हिटलिस्ट लावा अजून, पण जर जास्त जर हिटलिस्ट लावलं तर यार काही स्क्वॉड अशा नसतात, काही स्क्वॉड एकदम आपल्याला घुसून मारून देतील, म्हणून ना थोडं रिस्क व्हायचे काम होतील. पण यार अरे जे होईल ते बघितले जाईल. नॉब लाव रे हिटलिस्ट, हॅलो हिटलिस्ट लावून घे. ओके चला, वेस्ट हेल्मेट मी घेऊन टाकतो, नाही तर यार माझं कल्याण व्हायचं. ओके हिटलिस्ट पण त्यांनी घेऊन टाकली आहे. ठीक आहे चला, एकदम आता खतरनाकमध्ये या स्क्वॉडला पण मारू आणि Booyah काढायचं यार मला ट्राय करायचं आहे, कारण की आपला व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. ठीक आहे चला बघू आता जे होईल ते, मेलो तर मेलो, जिंकलो तर जिंकलो, जे होतं ते. 5 बंदे पाहताय बे मला फ्रेंड लिस्टमधून, आपले सबस्क्रायबर्स पाहत असतील, दुसरं कोणी. ओके ठीक आहे चला बघू. ओ भाई ओ भाई हेवी ड्रायव्हर भाई साहब, अबे यांनी ती कॅटर स्किल लावलेली आहे, माझी गोळ्यात कनेक्ट होणार, मागून पण फायरिंग घेते. अरे स्क्रीन अटकली होती होय. अरे परत गाडी अरे गाडी तर मी बटन दाबलं बाबा, पण तिथं स्क्रीन अटकली होती माझी. अरे भाई साहब इथं टेलिपोर्ट झालं, इथं पहिल्यापासून एक मी तयारच होता हो. ओके अरे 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 वन टॅप का नाही लागत रे? ठीक आहे चला, मेला बॉडी बॉडी मेला पण जाऊ दे यार काही पण. भाई मागून पुढून सगळीकडून एनिमी आलेले, काही खरं नाही वाटत, आता मरू शकतो वाटतं आम्ही. ओ भाई वरती बघा भाई गाड्या गाड्यांची फाईट चालू. अरे अरे भाई, मिनी हार्ट अटॅक, साला मेला नाही एवढा हिट मारून. मिनी हार्ट अटॅक आणला होता बे त्या बंद्यानी मला मागून मारून, की चला मग लवकर लवकर येते, लूट करावं लागेल, इथून निघावं लागेल मला. रिपेअर किट मारू द्या. झोन पण आला, झोन पण आला आणि इथं झाला बोलबाला. लवकरात लवकर गाडी गिडी घ्यावं लागेल, इथून पळावं लागेल. चला गाडी घेतो आणि याला बसवतो लवकर. नॉब बस, hello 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 hello, knob knob बस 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 लवकर. अरे हा तर पहिल्यापासून याच्याकडे गाडी आहे. चला मी निघून जातो इथून राऊंड घेऊन, नाही तर माझं इथं कल्याण व्हायचं भाऊ. तसं आपण हेवी ड्रायव्हर भाई, गाडी कुठेच्या कुठं घालतो नाही का, कारण की आपल्या वापस नाही जाणार आहे. जे जाईल ते घरीच वापस जाईल, कारण की त्यांची गाडी त्यांच्या गाड्या आहे. <laughs> काय बोलतोय मी असं. ठीक आहे चला, झोनच्या बाहेर तर मी आलोय, पण इथं बघा, तो बघा तो बघा तो बघा. ओके, अरे भाई थोडा पिरो प्लेअर AWM काय याच्याकडे. अरे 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 माय गॉड, पॅक झाला काय? अरे पॅक झाला हा तर. इथून जागा आहे का मारलं? अरे नाही, जाऊ जाऊ दे यार, मी झोनच्या बाहेर निघतो पहिले असं मला वाटतंय. याला नंतर हातात तिकडून येईलच. अबे माझी गाडी फुट राहिला. ओके इथं उतरतो. चला मारून दिलं भाई, आपला हाय गडी इतका प्रो प्लेअर मारून देतो लगेच. अरे खाली पण बंद, इकडं पळून गेला बे, गायबच झाला. 5 मिनिटातच गायब होऊन गेला हा बंदा. ते बघा तिथं फाईट चालू आहे, घमासान फाईट चालू आहे खाली भाऊ. मला तिकडे जावं वाटतंय. तो पुतळा गेला का आपल्या खाली? चला गेला असं, चला टेलिपोर्ट होऊन जातो लवकर खाली. ओके ठीक आहे चला, इकडे फाईट चालू आहे भाई, मला किल्स पाहिजे म्हणून इथं लवकर टेलिपोर्ट झालो. ओके हा बघा बघा, अरे यार थोडा साईड लागलाय, पळून गेला रे, पळून गेला रे. इथं पण बंद आहे, एल शेपर I think बंद आहे, थोडं सांभाळून राहावं लागल. तो बघा तो बघा तो बघा, त्या साईडला गेलाय. वरती आहे का खाली आहे बंदा? मागं पण नाही, वरती वरती, हा वरती आहे. ओके कवर दे बेटा, चल चल. खुल्ल्या मेडिकेट मारतोय तरी येत नाही सारा. Sorry repair kit. अरे भाई आज तर मी मरून जाईल. उतरला. ओ भाई साहब हे काय? अरे रे चमायला मागून फायरिंग इथे भाई, त्या बंदला डिपटोल लगेच मागून फायरिंग. ओके छोटू साईड दिला याला, पण साला तो गेला आतमध्ये पळून. गजब झालं रे भो. ए रे एसवीडी घेऊन टाकतो यार, मला वन टाइम खायचंय. ओके चला एसवीडी घेऊन टाकली. आ या रे या, अरे रे असं नका मागून येऊ, पुढून या. लाग, अरे रिकॉईल हे मायला एवढ्या गोळ्या खाऊ, <laughs> सगळ्या गोळ्या आरपार झाल्या आणि 2 गोळ्या त्याला लागल्या आणि त्याच्यातच तो किल मला मिळून गेला. वा भाई वा. अरे अरे दिसला रे भाई, तू दिसला मला पळताना जस्ट दिसला तिकडे, मी तिकडेच येतोय. थांब हा थांब बेटा, इथंच असेल तू कुठेतरी याच्या मागं.
यो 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 यो, अरे अरे भाई साहब, किरो प्लेअर आहे काय हा? गेलं साल, माझ्यासमोर पिरो गिरो दाखवत होतं. छोटूसा वन टॅप खाऊन ढगात गेलं. <laughs> ठीक आहे, चला आता फक्त आणि फक्त एकच प्लेअर उरलाय. आम्ही दोन जण आणि समोरचा एकच प्लेअर उरलाय. आपले 13 किल झालेले. OP in the chat. याला हाणल्यावर आपला होईल इथं Booyah. पण हा हाय कुठं? शेवटचा बंदा, शेवटचा बंदा एकदम आपल्या धाकाने लपलाच असेल भाऊ. हा कोणाला फायर करतोय? इकडे बंद आहे थिंक. हा दिसला रे, दिसला, हा दिसला. ओके, त्याची मुंडी मुंडी दिसती. अरे टेलिपोर्ट पण होऊन गेला तिकडं. ये बेटा, अरे इकडे टेलिपोर्ट झाला. अरे रे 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 रे, अरे रे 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 रे, नाही नाही नाही, अरे रे रे रे, अरे मी मरायचो रे भो. अरे हे काय चालू इथं? हा मेला, हा मेला, अरे मेला रे, अरे Booyah झाला रे भो. हे काय होतं रे भो ना, तो मला माझ्या हातून ना मी झोन मध्ये गेला आणि मला किल मिळाला वाटतं त्याचा. भाई हे थोडं अलग होतं. ठीक आहे चला, 59चा प्लस आणि 14 14 किल दोघं झाले. भाई लय मजा आली. ठीक आहे भावना, आजच्या दिवसासाठी इतकंच.